एक वर्षापासून आपला हा प्रश्न प्रलंबित होता की बोराळा ते पिंपळा रस्त्याची सुरू दुरुस्ती करणे या बाबतीमध्ये, आणि आज खऱ्या अर्थानं दोन हजार चोवीस मध्ये या कामाला प्रशासकीय मान्यता भेटली होती. गावात येत असताना आपलं बोराळा गाव, या गावाला काही गाव असे असतात पाटील की पिंपराळ्याला जायचं म्हणजे पिंपराळ्याचे लोक जातात, महागावचे लोक येतील, धामणगावचे येतील, गावातल्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येतील, पण बोराळ्याला तालुक्यातला प्रत्येक माणूस येतो. आणि हा येत असताना गावातल्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आपण मागणी केली. दोन हजार चोवीस ला आता आपण मौली याला बोललो, त्याच वेळेस ह्या रस्त्याची सुद्धा मंजुरी आली. पण ही रस्त्याची मंजुरी आल्या आल्या लोकसभेची आचारसंहिता लागली कुलकर्णी साहेब, आणि त्याच्यानंतर विधानसभेची आचारसंहिता लागली. ते झाल्यानंतर साडेसहा महिने पाणी पडलं. पहिले इंग्लंडला आठ महिने पाणी पडायचं, आता आपल्या भारतात बी आपल्या वसमतमध्ये बी साडेपाच सहा महिने पाणी पडलं. त्यामुळं गावात आलं, मंदिराच्या तिथे ठिकाणी डोकं टेकवायच्या आधीच माणसं म्हणाली, भैया आपला रस्ता पाहून आली की नाही, म्हणून मी देवाला पाहायला आलो, रस्ता शंभर टक्के पाहिलेला आहे आणि हा अगोदरच मंजूर केलेला आहे. त्यामुळं या रस्त्याची काम असेल आणि नंतर मग आपल्या विभागातील शिवार सगळा पिंपराळामध्ये असेल, पिंपराळाच्या सगळ्या शेतकऱ्याची शेती आपल्या बोराळा शिवारामध्ये होती. त्यामुळं आपण या रस्त्याची काम करत असताना जवळपास देर आहे दुरुस्त आहे त्या पद्धतीनं बारा कोटी सहासष्ट लाख रुपये या रस्त्याला मंजूर केलेले आहेत. ही छोटी मोठी किंमत नसते. ही काम मंजूर करून आणायला विधानसभेमध्ये आपले प्रश्न मांडावे लागतात, त्या लोकांना तिथं आपलं पटवून द्यावं लागते की ग्रामीण भागातील लोकांना, शेतकऱ्याला त्याची उत्पन्न हे फक्त शेतीवर अवलंबून आहे. सोयाबीनवर, कापसावर, त्याच्या हळदीवर आणि ऊसावर या माणसाला जर आलं तर साल काढावं लागते आणि हे काढीत असताना याचे कष्ट खूप मोठ्या प्रमाणावर. तुमचं आमचं खत बी बियाणं शेतापर्यंत न्यायचं काम असू द्या, तिथं खळेपाळे करून आपल्याला तो सगळा माल गावापर्यंत आणायचा आणि नंतर शहरापर्यंत नेण्यासाठी रस्त्यांची अत्यंत आवश्यकता असते. या दळणवळणाचे जर रस्ते मजबूत असतील तर माणसं केळी लावायला भेट नाहीत, पाणी असून ऊस लावायला भेट नाहीत, बाकी सगळ्या गोष्टीमध्ये जे नगदी पिकं आहेत त्याकडे सुद्धा शेतकरी वळतो. पण सगळ्यात महत्वाचे रस्ते आज आपल्या तीर्थक्षेत्र बोराळा झालेले आहे. या ठिकाणी शनिवारी मी म्हणतो की या मतदारसंघातील आपल्या तालुक्यातून नाही तर नांदेडमधून असेल, आजूबाजूच्या औंढ्यामध्ये असेल, हिंगोली कळमनुरी मधून सुद्धा सगळेजण बोराळ्याच्या पावन मारुतीचं दर्शन घ्यायला येतात. आणि या ठिकाणी अत्यंत महत्वाचा हा रस्ता होता आणि तो रस्ता करण्यासाठी आपण जवळपास बारा कोटी रुपये मंजूर केले. त्यांची तांत्रिक मान्यता सुद्धा नऊ कोटी रुपयाची आहे. नऊ डळकांडी पुलं आपण याच्यामध्ये घेतली. त्याच्यानंतर एकूण लहान पुलाची संख्या तीन आहे, म्हणजे अकरा बहुतेक बारा पुलं या रस्त्यावर होणार आहेत, जे बोराळा पाटीपासून ते पिंपराळा गावापर्यंत. एकही आता अडचण तुमची त्या बाबतीमध्ये राहणार नाही. आणि याचा देखभाल दुरुस्तीचा कार्यक्रम जे कॉन्ट्रॅक्टर त्याला पाच वर्ष जर हा रस्ता खराब झाला तर पुन्हा करून द्यावा लागणार आहे. त्यामुळं आपले इंजिनियर आहेत, आपण सगळे गावकरी मंडळी याच्यातला एक ना एक आपल्या गावचा रस्ता आहे, पण ती व्यवस्थित करून घ्यावं लागेल सरपंच. गुंजाबाबा मला काल रात्री काम सुरू झालं, काम सुरू झालं की मला रात्री साडेदहा वाजता एखादा फोन आला, भैया माहिती म्हणलं हे रस्ता कसा वाकडाच झाला हो.
मी म्हणलं मी सकाळी आलो तुला सरळ करून देतो. त्यामुळे आपण सगळ्यांना दक्ष राहिलं पाहिजे. सगळ्या माणसाला रस्ता पाहिजे, नाली पाहिजे, मात्र आपलं काय जाऊ नये. आपलं कुंपण कुठं चाललंय अर्ध्या रोडवर, मग आपण विकासाच्या अपेक्षा कोणाकडून करणार? सगळ्या गोष्टी आमदार खासदार नरेंद्र मोदीने येऊन पंतप्रधानांनी येऊन करायचं म्हणलं तर होते का? देशाच्या पंतप्रधानांना आपण म्हणतो पंतप्रधानांनी काय केलं, मुख्यमंत्र्यांनी काय केलं, आमदारांनी काय केलं, खासदारांनी काय केलं. प्रत्येक नागरिक याच्यासाठी जबाबदार असतो. आमदाराचं काय, सरपंचाचं काय काम असते? गावातले जे काही रस्ते असतील, नाले असतील त्या व्यवस्थित ठेवणं. जिल्हा परिषद सदस्याचं काम काय असते? अप्रोच रोड जे असतात ते दुरुस्त करणं. आमदार खासदाराचे काय कामं असतात? त्यानं आपल्या विभागातील इरिगेशन वाढवलं पाहिजे, त्यानं कारखानदारी आणली पाहिजे, त्यानं तिथल्या काही चार पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, यासाठी काम केलं पाहिजे. त्यानं तिथल्या विभागामध्ये आपल्या जेवढे काही नद्या नाले आहेत त्या सरळ केल्या पाहिजे, त्यानं खोल केल्या पाहिजे. तिथल्या जिल्हा परिषदच्या शाळेला त्यानं निधी आणला पाहिजे की ज्याच्या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलं शिकले पाहिजे. ज्याचे त्याचे त्याला त्याला सगळ्याला कामं लावली. पण आपल्या कसं म्हणतो की बाबा हर दर्द की दवा झेंडूबाम, तशा पद्धतीने न झालं पाहिजे. तर आता रात्री साडे दहा वाजता रस्ता कोणता वाकडा होणार तेच कळलं गेलं मला. पण त्या विनोदाचा भाग जरी आपण सोडला तरी सुद्धा सगळ्या माणसाची जसे आपले अधिकार आहेत तसे कर्तव्य कर्तव्य सुद्धा आहेत. हे रस्ता होत असताना जर तुमच्या गावाला आपण बारा कोटी रुपये टाकले तर त्याची तांत्रिक मान्यता नऊ कोटी रुपये असेल तर गावातल्या प्रत्येक माणसाचा हे कोणी आमदाराच्या खिशातून पैसे आणले आहेत का, कोणी खासदाराच्या खिशातून आणले का, आम्ही सोयाबीन पैसे आणलेत का इथं काय, हे तुमचा सगळ्याचा टॅक्सचा पैसा आहे. कोणताही आमदार खासदार फक्त सूचवित असते. आज तिथंच आता तुम्ही प्रास्ताविकात सांगितलं की आमदार राजू नवघरेने मंजूर करून आणला, मंजूर मी करून आणला, मग तुम्ही कुठे सोयाबीन कापूस विकून आणलेला नाही. तुमच्याच आमच्या सरकारमधून तिथं भांडून आपल्याला काम करून आणावं लागतंय आणि तिथं सभागृहामध्ये बोलायची ज्याच्यामध्ये दानत असते त्या पद्धतीने आपण तिथं बोलून हा रस्ता मंजूर करून आणलेला आहे. मग साडेबारा कोटी रुपये तुमच्या गावाला पडल्यावर पुन्हा रस्ता येणार आहे काय दहा वर्ष? जागरूक नागरिकांनी या रस्त्याचं काम अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलं पाहिजे. बारा फुलं, नऊ नळकांडी फुलं आणि तीन लहान फुलं, बारा फुलं आणि रस्ता आपला होणार आहे आणि दहा वर्ष पुढचे त्याच्यावर बजेट पडणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांनी हा रस्ता व्यवस्थित करून घेण्यासाठी काम केलं पाहिजे. विनाकारण त्याला बोलण्याचा काय अर्थ नाही, पण आपण सगळ्यांनीच या बाबतीमध्ये दक्ष राहिलं पाहिजे.